DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य गुळ समिती Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. भुदरगड तालुक्याचे युवक नेते जिवनदादा पाटील यांना बिद्री साखर कारखान्याच्या तज्ज्ञ संचालकपदी संधी देऊ, काँग्रेस पक्षाचे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची ग्वाही. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यामधील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना संचालक मंडळात दोन तज्ज्ञ संचालक नियुक्ती केली जाते. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे फतेसिंह पाटील यांना संधी देण्यात आली, तर एक संचालक नियुक्ती केली नव्हती. यासाठी काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य भुदरगड तालुक्याचे युवक नेते जिवनदादा पाटील यांना संधी देण्याची ग्वाही दिली आहे. येत्या 2 दिवसात अधिकृत घोषणा तथा नियुक्ती केली जाणार असल्याचे आमदार सतेज पाटील यांनी सांगितले. आज कूर जिल्हा परिषद मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य जिवनदादा पाटील यांच्या राधानगरी भुदरगड आचरा मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने आज अजिंक्यतारा कार्यालयामध्ये आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची भेट घेऊन ही मागणी केली. काही दिवसांपूर्वी बिद्री साखर कारखान्याची निवडणूक मोठ्या चुरशीने झाली होती. दोन्ही आघाडीकडून अनेक उमेदवार इच्छुक होते. यामध्ये काहींना वेगवेगळे शब्द देत थांबवले होते. या निवडणुकीत विद्यमान चेअरमन KP Patil, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुलदादा देसाई यांच्या आघाडीने सत्ता काबीज केली होती. ठरलेल्या फॉर्म्युलानुसार तज्ज्ञ संचालक नियुक्ती करणे मोठे जोखमीचे होते. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील पुढे म्हणाले की, पुढच्या आठवड्यात खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या आभार दौऱ्याचे राधानगरी भुदरगड आजरा तालुक्यामध्ये मी नियोजन करत आहे. 15 ऑगस्टपूर्वी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यामध्ये खासदारांचे म्हणजेच काँग्रेस पक्षाचे कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. या कार्यालयातूनच खासदारांची कामे सुरू होतील. मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील लोकांना खासदारांच्या पत्रासाठी कोल्हापूरला यावे लागणार नाही, तेथेच ही पत्रे दिली जातील. भविष्यात माझी ताकद जिवनदादा पाटील यांच्या पाठीशी राहील अशी ग्वाही दिली.
पुढच्या आठवड्यात आम्ही साधारणपणे आभार दौरा हा शाहू महाराजांचा नियोजित करतो. एकच ठिकाणी भुदरगड तालुक्यात एका ठिकाणी येतील, राधानगरीत एका ठिकाणी येतील आणि आपण सगळे त्यांना भेटायला त्या ठिकाणी जाऊया. गावोगाव काय आता शक्य होणार नाही, आणि 24 तारखेला त्यांचं अधिवेशन दिल्लीचं चालू होणार आहे. त्यामुळे त्याच्या आधी किमान चंदगड, आजरा, राधानगरी आणि भुदरगड हे 4 तालुके करावेत असा माझा प्रयत्न आहे. तुम्हाला तारखा आता मी कळवतो पुढच्या आठवड्यात. पुढच्या बुधवारी कदाचित चंदगड आजरा चालले आहेत, त्यांच्याशी माझी चर्चा होईल आणि मग फायनल होईल. आणि मग गुरुवार आणि शुक्रवार असं 3 दिवसात हे 5 तालुके तुमचे पूर्ण करायचं असं आमचं नियोजन आहे. आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद आहे. त्याचबरोबर आपण एक शब्द दिला होता की पुढच्या महिन्याभराच्या काळामध्ये 15 ऑगस्ट पूर्वी प्रत्येक तालुक्यामध्ये खासदारांचं ऑफिस होईल. आता गारगोटीचं चव्हाण सरांनी मला वाटते जवळजवळ बघितलेलं आहे, फायनल फक्त करायचं माझ्यामुळे राहिलेलं आहे. त्यामुळे मी एकदा ते बघितलं की गारगोटीचं करतो, राधानगरी पण बघितलेलं आहे, भुदरगड, राधानगरी, चंदगडचं सुद्धा 2-3 पर्याय आलेले आहेत, आजरा आणि गडहिंग्लज राहिलेला आहे. आता ह्या पाचही तालुक्यामध्ये 15 ऑगस्ट पूर्वी शाहू महाराजांचं खासदारांचं ऑफिस म्हणजे काँग्रेसचंच, थोडक्यात काँग्रेसचं ऑफिस जे खासदारांसाठी काम करेल अशा पद्धतीचं ऑफिस आपण जो शब्द दिला होता या 5 तालुक्याला की कोल्हापूरला यावं लागणार नाही, खासदारांचं पत्र असेल तर तिथल्या तिथं मिळेल, हे आपण नियोजन 15 ऑगस्ट पर्यंत साधारणपणे या जिल्ह्यामध्ये करणार आहोत. आणि कारण की शेवटी ही राजकारणाची प्रक्रिया कायमपणे आहे. एक इलेक्शन झालं म्हणजे मला काय थांबून चालत नाही, अनेकदा तुमच्याकडे यायला लागणार आहे. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, बिद्री आहे, गोकुळ आहे, केडीसी आहे, हे चालूच असणार आहे. त्यामुळे हे ऑफिस जो काही शब्द आम्ही दिलेला आहे तो निश्चितपणे पूर्ण होईल ही ग्वाही देतो. बिद्रीच्या निवडणुकीमध्ये काही चर्चा झालेल्या आहेत, आता मोबाईल रेकॉर्डिंग चालू आहे त्यामुळे मी ते काही बोलणार नाही. जीवनला आणि मला ते माहीत आहे, त्यामुळे त्याची चर्चा मी काय आज करत नाही.
बोला की, बोला की.
तुमची मागणी रास्त आहे, तुम्ही जे काय बोललाय ते, त्यामुळे त्याच्या बाबतीत आम्ही तिघं चौघजण बसतो आणि कशा पद्धतीनं त्याची वाटचाल करायची त्याचा चर्चा करतो. कारण की आता शेवटी आपण ज्यावेळी राजकारण करतो त्यावेळी सगळं व्यवस्थित कसं होईल हा प्रयत्न आपला असला पाहिजे. आणि म्हणून चौघ पाच जण आम्ही उद्या परवा जीवन आपण बसूया, हा शशिकांत वगैरे आपण एक, कारण की काय झालं उद्या अधिवेशनाच्या परवा अधिवेशन आमचं असल्यामुळं बिझनेस ॲडवायझर कमिटी असते, त्यात मला जावंच लागतं. त्यामुळं अचानक आज मुंबईला रात्री मी एक दिवसाकरता जाऊन परत परवा दिवशी येणार, नंतर परत 8 दिवस आमचं अधिवेशन 27 तारखेला आहे, तोपर्यंत मी कोल्हापूरमध्येच असणार आहे. आणि मग बऱ्याच चर्चा आहेत, आता सगळंच चालू झालेलं आहे, अनेक इच्छुकांचं चर्चा त्या ठिकाणी चालू आहेत. या सगळ्यातून योग्य तो मार्ग आपण निश्चितपणे या ठिकाणी करूया. जीवन पाटलांना माझी ताकद नेहमीच त्यांच्याबरोबर राहिलेली आहे, त्यामुळे अडचण कुठली येणार नाही. त्यांना जिथं जिथं ताकद द्यायची तिथे तिथं ताकद देण्याची माझी भूमिका राहील हा विश्वास देतो. आणि पुन्हा एकदा तिन्ही तालुक्यातली लोक इथं मला दिसत आहेत, त्यामुळे राधानगरी मगाशी शिष्टमंडळ एक आलेलंच आहे, भुदरगड आहेच, आजऱ्यावरूनही तुमचं हृदय पण आले तुझं, त्यामुळं बाकीचे ज्येष्ठ आलेलेच आहेत, त्यामुळं सगळेजण त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो. ही एकजूट कायमपणे ठेवूया. शेवटी आज आपण काँग्रेसचे खासदार शाहू महाराजांची पुण्य आहे की कर्तृत्वान आदरणीय राजांचं काम एवढं मोठं होतं की आज राधानगरीनं जे भरभरून मत आम्हाला दिलेलं आहे ती फक्त आणि फक्त राजर्षी शाहू महाराजांची पुण्य आहे आपल्याला त्या ठिकाणी. म्हणजे आज एवढी पुण्याई त्यांची होती की आपण ताकद लावली आणि लोकांनी सुद्धा आपल्याला प्रतिसाद दिला. हे महत्वाचं आहे, कारण ताकद लावणं आणि प्रतिसाद देणं यात फरक आहे. लोकांनी जो काही प्रतिसाद दिला ते राजश्रींची कर्तृत्व आणि त्यांच्या पुण्याईचा फायदा आपल्याला झालेला आहे. आणि मग तीच पुण्याई पुढच्या काळात लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या कामासाठी कशी वापरता येईल हाही प्रयत्न करावा. माझी तिन्ही तालुक्यातल्या लोकांना विनंती आहे की थोडं खासदारांच्याकडे सार्वजनिक कामं जी असतील ती थोडी सांगितली पाहिजेत. आता हॉल, गटर, रस्ता कटाळलोय आम्ही आता त्या गोष्टीला, म्हणजे कवा संपणारच नाही ते काम. हॉल, गटर आणि रस्ता हे कधी संपणार आहे? आता मोठी कामं आहेत का, तलावाची काय कामं आहेत का, ज्याच्यामुळे 5-10 हजार लोकांच्यावर परिणाम होणार आहे. आता चंदगडमध्ये काजू उत्पादकांचा प्रश्न महत्वाचा आहे, त्याला आपण हात घातला पाहिजे. आता भुदरगडमध्ये अडाणीचा प्रकल्प पुन्हा येऊ नये यासाठी आपण हात घातला पाहिजे. शक्तीपीठ मार्गाला विरोध, आता शक्तीपीठचा 18 तारखेला मोर्चा काढलाय, त्या मोर्चाला तुम्ही सगळ्यांनी आला पाहिजे. आणि मग खासदारांच्याकडे सुद्धा काम आपण काय सांगितलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे की आता रस्ते, गटर, हॉल ह्याच्या पुढे जाऊन तालुक्याच्या विकासासाठी भुदरगडमध्ये MIDC करून रोजगार आपल्याला उपलब्ध कसा करून, आपल्याला कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल का, हे मला वाटतं आता तुम्ही देखील नेतृत्व करणारे नाही त्या त्या तालुक्यातले कामं कुठली घेऊन यायचं हे पण त्याचा विचार केला पाहिजे. आता म्हणजे बंटी पाटलाकडे ठीक आहे, सगळे आम्हाला घेऊन या, काय अडचण नाही. खासदारांच्याकडे काय घेऊन जायचं तर आम्हाला तालुक्यासाठी काय पाहिजे, आमच्या तालुक्याचं भवितव्य बदलणार आहे, आमच्या तालुक्याचं भविष्य उज्ज्वल होणार आहे, अशा गोष्टी आम्ही खासदारांच्याकडे घेऊन गेल्या पाहिजे. आणि त्यांची धरणाची गरती, त्यांची ताकद आम्हाला जी काय शाहू महाराजांची ती आम्हाला तालुक्याच्या विकासासाठी वापरायची. कुठं 10 लाखाचा रस्ता आणि 20 लाखाचा हॉल, नंतर एक वर्षाने ते हॉल धुळा काढाय माणसं कोण जाईत नाही, म्हणजे लोटाय कोण जाईत नाही, अशी आमच्या हॉलची परिस्थिती आम्ही आता बघतोय आमची बी सगळी दिलेलं. त्यामुळे त्याच्यापेक्षा खासदारांच्याकडे काय करायचं, तालुक्यातल्या प्रमुख लोक इथं आले त्यांना माझी विनंती आहे की करा, 5 विषय काढा की तालुक्यातले कुठले आहेत किंवा हे विषयात खासदारांनी लक्ष घातलं पाहिजे की बाबा हे भविष्य काळासाठी या तालुक्यासाठी ठीक आहे, सगळे एका वेळी होणार नाही, परंतु किमान घडेल. आता सोनवडे घाटाचा प्रश्न प्रलंबित आहे, त्यामध्ये खासदारांनी लक्ष घालावं. असे जे विषय महत्वाचे आहेत त्या विषयामध्ये खासदारांचं MIDC सांगितलं की MIDC मी बोललोच आता. MIDC मध्ये उद्योग येत आहेत का? गडहिंग्लज मध्ये आता MIDC भरत आली, आता जागा नाही, तर भुदरगडमध्ये MIDC आपल्याला करता येईल का? ह्या सगळ्या गोष्टीला आपण चालना येणाऱ्या भविष्यकाळात देऊया आणि खऱ्या अर्थानं शाहू महाराज खासदार झाले.
बिद्री संदर्भात आज माननीय आमचे नेते कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बंटी पाटील साहेबांना आज आम्ही भेटलो. बंटी पाटील साहेबांच्याकडे आम्ही एवढीच मागणी केली की जी बिद्री कारखान्याला जिवनदादा पाटील यांना जो शब्द KP Patil साहेबांनी दिलेला होता तो पाळावा. जर तो KP Patil साहेबांनी जर तो पाळला जर नसेल तर 100% आम्ही विधानसभा जिवनदादा पाटील यांना उभा करून आजऱ्यातून ताकदीने जीवनदादाच्या बरोबर युवा वर्ग राहणार आहे.
आज राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघातील जीवनदादा प्रेमी कार्यकर्ते सर्व बंटी साहेबांना आज आम्ही भेटलो. बिद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आदरणीय KP साहेब यांनी बंटी साहेबांना शब्द दिला होता की जिवनदादा पाटील यांना आपण कॉप्ट संचालक करून घेऊ म्हणून. त्या अनुषंगाने आज साहेबांची भेट घेतली असता साहेबांना आम्ही सांगितलं की या ठिकाणी बिद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जीवनदादाने अतिशय मोलाची कामगिरी बजावलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी कॉप्ट संचालक करून घ्यावं. त्या अनुषंगाने साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याप्रमाणे KP साहेबांनी या ठिकाणी दादांना कॉप्ट संचालक करून घ्यावं अशी आमची सर्व तिन्ही तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्या अनुषंगाने जर दादांना मिळालं तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी जर दादांना आमचा कॉप्ट संचालक करून नाही घेतलं तर या ठिकाणी भविष्यात काँग्रेसमधून आम्ही दादाच्यासाठी विधानसभेसाठी प्रबळ दावेदार असेल असं मी जाहीर करतो.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.